शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. नवीन तूर दाखल होताच बाजारातील दर कोसळले. नया अंदुरा परिसरातील चित्र, पिकाचा लागवड खर्चही निघेना. 11,000चे दर आता पोहोचले 7,000 रुपयांवर. कुटुंबामधील एकालाच आता पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. अनेकांचा होणार पत्ता कट. या योजनेमधून आता आयकर भरणाऱ्यांना वगळले जाणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे बघा. केंद्र सरकार पुढील महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जारी करू शकते. मात्र सरकारने याबाबत हप्त्याचे पैसे कधी हस्तांतरित करेल अशी कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नाही. गेल्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झाले होते 57,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. अतिवृष्टीग्रस्त 57,000 शेतकऱ्यांना मदतीचा आधार मिळणार तरी कधी? अकोला जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत अपेक्षित निधी मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून 3 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितले तर विधानसभा निवडणूक सुद्धा आटोपलेली असून नवीन वर्ष सुरू झालेले आहे, तरी पीक नुकसानीची मदत मिळाली नसल्याने 2025 या नवीन वर्षामध्ये शासनाकडून अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा आधार मिळणार की नाही असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. याचबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी सुद्धा करू अशा प्रकारचे आश्वासन महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेले होते. मात्र या गोष्टीचा सुद्धा महायुती सरकारला विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. मी सुद्धा चुकणारा माणूस, कोणी देव नव्हे. पहिल्या पॉडकास्टमध्ये मोदींनी उघडली विचारसरणी, आदर्शवादाचा पट. यावेळी त्यांनी काय म्हटले बघा. माझे आयुष्य मी घडवलेले नाही, ते परिस्थितीनुसार घडत गेले. ज्या प्रकारचे आयुष्य मी लहानपणी जगलो त्यामुळे मी अनेक गोष्टी शिकलेलो आहे. एका दृष्टीने ते माझे सर्वोच्च विद्यापीठच होते. वेदनेच्या या विद्यापीठाने मला खूप काही शिकवलेले आहे, त्यातून मी त्रासावर प्रेम करायला शिकलो, असेही मोदी यांनी यावेळी स्पष्ट केले. आले पिकाच्या दरामध्ये 2,000 रुपयांची घट. सध्या प्रति गाडीस 9 ते 10,000 रुपये दर. दरामध्ये घसरण सुरूच. दरामुळे आले उत्पादक अडचणीमध्ये. राज्याचा हिस्सा जमा न झाल्याने पीक विमा रखडला. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे खरीपामध्ये नुकसान झाले. जानेवारी उजाडला तरी सुद्धा नुकसान भरपाई मिळेना. पीक विमा योजनेमध्ये केंद्र शासनाने त्याच्या हिस्सेचा निधी मंजूर केलेला आहे, परंतु अद्याप तो विमा कंपनीला प्राप्त झालेला नाही. विमा कंपनीने राज्याचा हिस्सा मिळावा यासाठी राज्य शासनाला पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या टप्प्यात निधी प्राप्त होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांनो, कागदपत्रे जमा करा, नसता अनुदान विसरा. APL ration card धारकांना कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. APL DBT लाभापासून वंचित असणाऱ्या APL शेतकऱ्यांनी विविध नमुन्यातील अर्जासह आवश्यक कागदपत्रे जसे की सातबारा छायांकित प्रत, सर्व सदस्यांचे आधार कार्ड छायांकित प्रत, महिला सदस्यांचे बँक खाते संकलित करून तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागात 15 जानेवारीपर्यंत जमा करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. ज्या शिधापत्रिका धारकांचा अर्ज जमा होणार नाही त्यांना योजनेतून वगळण्यात येईल. थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेचा लाभ न मिळाल्यास स्वतः लाभार्थी यासाठी जबाबदार राहील, अशा प्रकारची माहिती शासनाकडून अधोरेखित करण्यात आलेली आहे.
सलग 5 दिवसाच्या सुट्टीमुळे लाल कांद्याची 27,000 क्विंटलची आवक, दुप्पट वाढ. उमराणे बाजार समितीमध्ये दरात काही अंशी घसरण. शेतकऱ्यांमध्ये नाराजी, रिसोडमध्ये मिळतोय चांगला दर. वाशिमात हळदीची कमी दराने खरेदी, क्विंटल मागे 4,000 रुपयांची तफावत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे आठवड्यातील प्रत्येक गुरुवारी तर वाशिमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवारी हळदीची खरेदी केली जाते. याच दरम्यान 9 जानेवारीला रिसोडमध्ये कंडी हळदीची किमान 13,820 रुपयाने तर गट्टूची प्रति क्विंटल 12,500 रुपये दराने खरेदी झाली. परंतु 10 जानेवारीला वाशिमच्या बाजार समितीमध्ये कंडीला फक्त 9,700 आणि गट्टूला जेमतेम 8,800 रुपये इतका कमी दर मिळाला. दरातील ही तफावत क्विंटल मागे अनुक्रमे 4,120 आणि 3,700 रुपये इतकी असून हळद उत्पादक शेतकऱ्यांमधून यामुळे नाराजीचा सूर उमटत आहे. खासगी कंपन्या 2 वर्षामध्ये देणार 24 लाख नोकऱ्या, क्विक कॉमर्स क्षेत्रामध्ये 5 लाख कामगारांची गरज. सर्व गाड्यांमध्ये व्हेकल ट्रेनिंग सिस्टमची स्थापना, ST कुठवर आली मोबाईलवरच समजणार. वाल्मिक कराड कोठडीमध्येच खंडणी प्रकरण, विष्णू चाटेची रवानगी कारागृहामध्ये, आज पुन्हा न्यायालयात. लेकीचा टाहो, पप्पा मला माफ करा, आम्ही तुम्हाला वाचवू शकलो नाही. देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबियांसाठी एकवटले सर्वधर्मीय. ग्रामरोजगार सहाय्यकांचे 4 महिन्यांचे मानधन रखडले, कुटुंबावर आली उपासमारीची वेळ, प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे. कापूसगाठी बनवण्यासाठी दहिगाव उताडे येथील शेतकऱ्यांचा पुढाकार, शेतकरी उत्पादक गटाच्या माध्यमातून राबवली प्रक्रिया, 30 शेतकऱ्यांचा सहभाग. देऊळगाव राजा येथे बँकांनी शेतकऱ्यांचे खाते केले होल्ड, आर्थिक व्यवहार झाला ठप्प, शेतकरी अडचणीमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे तहसीलदारांना निवेदन. ड्रोन तंत्रज्ञान कंपनीचे कार्यालय सुरू, कीटकनाशक फवारणीसाठी ड्रोनचा वापर, शेतकरी तसेच युवकांना देणार धडे. बाजार समितीमध्ये आडत्याकडून शेतकऱ्यांच्या तुरीच्या मापात पाप, खामगावमधील प्रकार, सभापतींनी दिला परवाना निलंबनाचा आदेश. बुलढाणा जिल्ह्यामध्ये घराचे स्वप्न साकारणार, 41,000 घरकुले मिळणार. प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांनो कागदपत्रे सादर करा. पिंक ई रिक्षा योजनेमध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश नाही. संसाराचा गाळा नेटाने कसा हाकणार? ई पिंक रिक्षा योजना कधी सुरू होणार? हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव, मासरूळ परिसरामध्ये हरभरा पिकावर रोगराई, मार्गदर्शनाची गरज. कापसाची साठवणूक बनली आरोग्यासाठी घातक, शेतकऱ्यांना अद्यापही दरवाढीची प्रतीक्षा, त्वचा रोगाची बाधा, अंगाला खाज. आवक घसरली, सोयाबीन उत्पादकांना दरवाढीची प्रतीक्षा, तसेच 2 महिन्यामध्ये गहू 280 तर ज्वारीच्या दरामध्ये 365 रुपयांची घट. संकटाची मालिका सुरू असताना सुद्धा हंगाम जोरामध्ये, नाशिकमधून 362 कंटेनर द्राक्ष 7 समुद्रापार रवाना. कमी खर्चामध्ये प्रभावीपणे होऊ शकते किडीचे नियंत्रण, शेतकऱ्यांनो असे करा हरभऱ्यावरील घाटेअळीचे व्यवस्थापन. याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून येथे वाचू शकता. सोयाबीन कापसाबरोबर तुरीच्या भावातही झाली मोठी घसरण, सोयाबीन पाठोपाठ तुरीही घरात साठवून ठेवण्याची वेळ.
भंगारामध्ये टाकलेले साहित्य केले गोळा आणि तयार केली बाईक. वसमत तालुक्यातील विद्यार्थ्याने बनवली ई बाईक, 1 तास राहते चार्जिंग. लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, 2 आठवड्यांनी खरेदीत झाली सुरुवात. बारदाना पोहोचला, सोयाबीन खरेदीचा वजनकाटा हल्ला. वीज थकबाकी सवलतीमध्ये भरा नाहीतर जेलची तयारी ठेवा, महावितरणाचा इशारा. अभय योजनेला मिळाली पुन्हा मुदतवाढ, 31 मार्चपर्यंत आता मुदतवाढ असणार आहे. भाव 3000 रुपयांनी पडले. तूर बाजारामध्ये विकायची की ठेवायची? उदगीर येथील बाजार समितीमध्ये आवक वाढल्याने दरामध्ये मोठी घसरण सुरूच. अहवाल 133 विहिरी आणि बोरवेलचे केले निरीक्षण. नांदेड जिल्ह्यातील भूजल पातळीमध्ये झाली तब्बल 2 फुटांची वाढ. परभणी जिल्ह्यामध्ये हमीभावाने खरेदी, 21,000 शेतकऱ्यांची नोंदणी. सोयाबीन उत्पादकांना मिळाले 26.71 कोटी रुपये. यंदा गव्हाचे क्षेत्र वाढले. तांबोरा रोगाच्या प्रादुर्भावाने शेतकरी त्रस्त आणि कृषी अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर. जलतारा योजनेचा अर्ज भरा आणि 4800 रुपये मिळवा. रोजगार हमी योजनेतून उपक्रम, भूजल पातळी वाढवण्यासाठी होणार मदत. महावितरणाने दाखल केली बहुवार्षिक दरवाढीची याचिका, वीज दरवाढीचा बसणार पुन्हा शॉक. 2100 रुपयांची प्रतीक्षा कायमच. खात्यामध्ये सहावा हप्ताही 1500 रुपयांचा जमा झाला. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच्या अपेक्षावर पाणी फेरले. विजय वडेट्टीवार म्हणाले, राज्याची आर्थिक स्थिती कधी सुधारणार? राज्य पूर्णतः कर्जबाजारी, निम्म्या बहिणी लाडक्या, शेतकऱ्यांचीही होते फसगत. यावेळी काय म्हटले बघा, राज्य पूर्णतः कर्जबाजारी झालेलं आहे, म्हणूनच आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू अशा प्रकारची बाजू कृषी मंत्र्यांना मांडावी लागत आहे. निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना पूर्णतः कर्जमुक्त करू अशा प्रकारची घोषणा जाहीरनाम्यामध्ये केलेली होती. आता आर्थिक परिस्थिती पुढे करून शेतकऱ्यांना फसवले जात आहे. आर्थिक स्थिती सुधारेल कधी आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार कधी, असा गंभीर सवाल राज्याचे माजी विरोधी पक्षनेते व आमदार विजय वडेट्टीवार यांनी शुक्रवारी दिनांक 10 जानेवारी रोजी पत्रकारांशी बोलताना सरकारला केला आहे. केवळ 11 हेक्टरमध्येच पेरणी, सावली तालुक्यातील शेतकऱ्यांनी ज्वारीकडे फिरवली पाठ. देसाईगंजामध्ये 1500 शेतकऱ्यांना 12 कोटी रुपयांच्या चुकाऱ्याची प्रतीक्षा, आर्थिक चणचण, मार्केटिंग फेडरेशनच्या कारभाराचा फटका. धान उत्पादक वळला आता भाजीपाला लागवडीकडे, धानाला शोधला पर्याय, आधी परजिल्हे व राज्यांवर राहावे लागत होते अवलंबून. अनुदानासाठी निधी उपलब्ध, पण पोर्टलवर अपडेट अभावी जमा होईना, 3 महिन्यांपासून समस्या कायम. बाळ वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांची परवड. वर्धा जिल्ह्याची अंतिम पैसेवारी जाहीर, 1339 गावांची पैसेवारी 50 पैशांच्या वरच. शासनाच्या अहवालामध्ये नुकसान नाही, शेतकऱ्यांच्या मनी दुष्काळ, मात्र प्रशासनाच्या लेखीमध्ये सुकाळच. फळबागांच्या संरक्षणासाठी स्वतंत्र योजना तयार करा, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांची सूचना. धनंजय मुंडेविषयी गदारोळ, मग अजित पवार गप्प का? भाजपाला दोष दिला तरी सुरेश धस यांनी केलेले आरोप खोटे कसे ठरतील? विधानसभा निवडणुकीमध्ये परळीत 201 बूथवर हल्ले, धनंजय मुंडेकडे आव्हाडांचे बोट. आवळा खाण्याचा मोह आवरेना, गृहउद्योगाकडून मागणी वाढली, बाजारामध्ये आवक, लोणची, चटणी, ज्यूस, सुपारी बनवण्यावर जास्त भर.
सर्वाधिक 2 तर सर्वात कमी मुळशी तालुक्यातून अर्ज दाखल. विश्वकर्मा योजनेमध्ये शिंपी आणि मिसरीसाठी सर्वाधिक अर्ज. कृषी विभाग लिंकिंग युरिया टंचाई तपासणीसाठी सरसावला. 14 जानेवारीपर्यंत माहिती सादर करा, दुकानदारांना सूचना. जिल्हा बँकेकडून कारवाई सुरू. सभासदांच्या मालमत्तावर येणार टाच. सांगली जिल्ह्यामध्ये 4568 बिगर शेती संस्थांकडे 1100 कोटी रुपये थकीत. रावेर येथे बँकेच्या घोळामुळे फळपीक विमा योजना धोक्यामध्ये, लाभापासून वंचित राहण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. शिरपूर तालुका पीक विम्याच्या लाभासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन. नुकसानग्रस्त पिकांची खासदारांकडून पाहणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. तसेच हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.